शेतकऱ्यासाठी आता आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो काही चौथा हप्ता होता तो आता शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. असे शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा करण्यात आलेले आहेत. तर परळी येथे लाईव्ह कार्यक्रम झालेला आहे आणि शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये चौथा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. तर याचा लाईव्ह व्हिडिओ आहे, तो पाहूया.
या निमित्ताने दोन महत्वाचे कार्यक्रम माननीय मुख्यमंत्र्यांच्या हाताने आणि शिवराजजींच्या हाताने होत आहेत. पहिला कार्यक्रम म्हणजे आपल्या राज्याने ठरवलं, देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी दरवर्षी आमच्या शेतकऱ्याला सहा हजार रुपये शेतकरी सन्मान निधी देतात, तर महाराष्ट्र देखील नमो कृषी सन्मान योजनेच्या अंतर्गत सहा हजार रुपये देईल आणि त्याचा चौथा हप्ता आज या परळीमध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या हाताने थेट आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चाललाय.
उपस्थित सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण नमो किसान महासन्मान योजनेचा चौथा हप्ता ऑनलाईन रिमोट कळ दाबून वितरित करावा. सहर्ष आमंत्रित करते माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय कृषी मंत्री केंद्र सरकार शिवराज सिंह चौहान साहेब.
तर तुम्ही पाहिलं असेल, हप्त्याचं वितरण होत आहे. कृषी मंत्रीच्या हस्ते नव्वद लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे छप्पन शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. तर महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.